नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्री दत्त जयंतीची माहिती मराठीमध्ये. श्री दत्त जयंती हा एक हिंदू सण आहे. दत्त जयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी येते. दत्त जयंती ही हिंदू देवता दत्तात्रेय दत्ताची जयंती आहे. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या मूर्तीचा समावेश आहे. त्यांना त्रिमूर्ती असेही म्हणतात. भगवान दत्तात्रय हे अत्री ऋषी आणि अनुसया यांचे पुत्र होते. काही हिंदू धर्मग्रंथांमध्ये असेही सांगितले आहे की दत्त म्हणजे भगवान विष्णूंचा पुनर्जन्म आहे. त्यामुळे दत्त जयंतीला दत्तात्रय जयंती असेही म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार दत्तांची
त्यांच्या अवतारादिवशी पूजा केल्याने भक्तांना सुख, समृद्धी आणि आनंदी जीवन जगण्यास मदत होते. भगवान दत्तात्रेय हे भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारांपैकी एक अवतार मानले जातात. त्यांनी त्यांच्या सभोवतालचे आणि पर्यावरणाचे रक्षण करून ज्ञानप्राप्ती केली आहे असे मानले जाते. संपूर्ण भारतामध्ये दत्तात्रेयांच्या दत्तात्रेयांच्या मंदिरामध्ये दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. धन्यवाद.